नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा भ्रष्टाचार महाराष्ट्राच्या जनतेला संपवणार. बघा आणि डोळे उघडा, काय आहे ही भ्रष्टाचाराची महाराष्ट्राची कहाणी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. हे वर्ष साजरे करताना सरकारने राज्याच्या प्रगतीचे मोठे गोडवे गायले, जाहिराताचा भडीमार केला. महाराष्ट्राच्या प्रत्येक क्षेत्रात कशी प्रगती झाली, विकास दर कसा वाढला याची सचित्र जाहिराती बाजीत मोठ्या प्रमाणात केली. परंतु वस्तुस्थिती तशी आहे का? निश्चितच नाही. ज्या प्रगतीचे आपण गोडवे गात आहोत ते सर्व फसवे आहेत. आपल्या प्रगतीचा वेग मंदावला आहे, पण राज्यातील भ्रष्टाचाराने टॉप गिअर टाकला आहे आणि हाच तो गिअर आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. महाराष्ट्राबरोबरच्या गुजरातने तर प्रगतीचा केव्हाचा ओव्हरटेक केला. बीमारू म्हणणाऱ्या बिहारचा विकासाचा दर वाढला. त्याचवेळी महाराष्ट्राचा प्रवास उलटा दिशेने चालला. पूर्वी इतर राज्य आपल्या राज्याची धोरणे ठरवताना महाराष्ट्राचा आदर्श ठेवायचे. सगळ्या राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राने आघाडी घेतली, पण ती विकासाची नव्हे तर भ्रष्टाचाराची. एकीकडे देशातील भ्रष्टाचार नष्ट करण्यासाठी महाराष्ट्रातील अण्णा हजारे प्रयत्न करत असताना त्यांचा महाराष्ट्र संपूर्ण देशात भ्रष्टाचारांमध्ये आघाडीवर आहे. ही मोठी शोककळा म्हणावी लागेल. नुसताच ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल संस्थेने हा अहवाल प्रसिद्ध केलाय, त्यामध्ये ही बाब समोर आलेली आहे. आधुनिक विकसित सर्वात जास्त शहरीकरण झालेले राज्य म्हणून टेंभा मिरवणाऱ्या महाराष्ट्रात यामुळे सरसणीत चपकाच बसली. दहा दहा लाखांची लाच घेताना अधिकारी रंगेहात सापडतो, चौकशीची फस केला जातो, प्रकरण लांबते. पुन्हा त्याच अधिकाऱ्याला कामावर घेण्यासाठी मग राजकीय पक्षांमध्ये स्पर्धा सुरू होते. कारण डोंबिवली महानगरपालिका आणि पालघर नगरपालिका यांचे प्रज्वल उदाहरणे आहेत. महाराष्ट्रात अशा ठिणग्यांची संख्या भलतीच वाढली आहे. राज्यातील सर्वसामान्य लोकांसाठी कल्याणकारी योजना येत असतात. या योजनेमुळे सामान्य लोकांचं कल्याण झाल्याचं कोणी पाहिलं आहेत का? उलट ज्या अधिकाऱ्यांच्या हातात योजना राबवण्याचा अधिकार आहे त्यांचेच कल्याण झालेले पाहायला मिळत आहे. वानगी दाखल सांगायचं म्हटलं तर जिल्हा स्तरावर ज्या योजना राबवल्या जातात त्या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. संजय गांधी निराधार योजनेमधील घोटाळा, रोजगार हमी योजनेतील घोटाळा, धान्य घोटाळा, सर्व शिक्षा अभियान घोटाळा, अमुक घोटाळा, तमुक घोटाळा, ही यादी वाढतच जाईल. कधी कधी शंका येते की ही योजना अधिकाऱ्यांचे घर भरण्यासाठी तर आखलेली जात नाहीत ना? आज गल्लोगल्ली रॉकेल माफिया, वाळू माफिया, पेट्रोल माफिया, जमीन माफियांचे सुळसुळाट झालेले आहेत.
या लोकांकडे एवढे धाडस कुठून आले? प्रत्येक जिल्ह्यात घोटाळ्यांचा महापूर आला. त्यात लिपिकापासून I S अधिकाऱ्यांपर्यंत सगळेच गळात अडकले, ज्यामध्ये अधिकाऱ्यांच्या साखळ्या तयार झाल्या आहेत. ही साखळी मोडण्यासाठी नवीन अधिकारी येतो, तोही नंतर या साखळींचा एक घटक बनून जातो. घोटाळे उघडकीस झाल्यानंतर काही महिने यातील भ्रष्टाचार केलेला अधिकारी आरोपी सारखे जागतात, पण कालांतराने लोकांच्या स्मृतीत पुसल्या गेल्यानंतर तो पुन्हा पदावर विराजमान होऊन आपले काम सुरू करतो. कारण त्यांच्या चौकशीसाठी जो अयोग्य किंवा अधिकारी नेमलेला असतो त्याच्या अहवालाला काडी मात्र किंमत नसते. अशी परिस्थिती राहिल्यानंतर भ्रष्टाचारात महाराष्ट्र मागे कसा राहणार? कदाचित असे म्हणता येईल की पहिल्या क्रमांकावर येण्यासाठी महाराष्ट्रात उशीर लागला आहे. भ्रष्टाचारांमध्ये राज्यातील मंत्री, आमदार, खासदारांनी तर आदर्शच घालून दिला आहे. महाराष्ट्रात तर घोटाळे होताच, पण देशात होणाऱ्या महाप्रचंड घोटाळ्यातही महाराष्ट्रातील नेत्यांचा हात असतो. राष्ट्रकुल घोटाळा, विमान खरेदी प्रकरणानंतर हे सगळं लक्षात आलं असेलच. स्वातंत्र्यानंतर आपल्याला घटना मिळाली, पण त्यांच्या अंमलबजावणीसाठी जी व्यवस्था लागते ती चुकीच्या लोकांच्या हाती गेली. आज महाराष्ट्राच्या अनेक मोठ्या नेत्यांवर घोटाळा आणि भ्रष्टाचारांचा आरोप आहे. भ्रष्टाचारांमुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीलाही आपला पदाचा राजीनामा द्यावा लागला. भ्रष्टाचारांच्या आरोपाखाली राजीनामा द्यावा लागलेले मुख्यमंत्र्यांची आपण थोडीशी लिस्ट बघणार आहोत. ए आर अंतुले सिमेंट घोटाळ्यात अडकल्याने राजीनामा द्यावा लागला. शिवाजीराव पाटील निलंगेकर एमबीबीएसच्या परीक्षेत मुलांचे गुण वाढवल्याच्या आरोपामुळे राजीनामा द्यावा लागला. अशोक चव्हाण कारगिल युद्धात शहीद झालेल्यांच्या कुटुंबासाठी बांधण्यात आलेले आदर्श सोसायटीत नातेवाईकांना घरे दिल्याने वादाच्या भोवऱ्यात आल्याने राजीनामा द्यावा लागला. माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री विलासराव देशमुख आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यावर देखील आरोप करण्यात आला आहे. आजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनीही कोठ्यातून घर घेतल्याने माहितीच्या अधिकाऱ्यांकडून उघड झाले आहेत. अनेक मंत्र्यांवर भ्रष्टाचारांचा आरोप झाला, अनेकांनी त्यासाठी राजीनामा द्यावा लागला. त्यातील अनेक जण पुन्हा मंत्री झाले. या मंत्र्यांच्या चौकशीसाठी अण्णा हजारे स्वतः आंदोलन केली. आरोप झालेले काही मंत्री आजही आपल्या पदावर सही सलामत आहेत. जेव्हा राज्याचे नेतृत्व असे निघते तेव्हा व्यवस्थापनेकडून चांगले काम होईलच कसे? उच्च स्तरावर झालेल्या घोटाळ्यातील रकमेचा आकडा एवढा प्रचंड असतो, सर्वसामान्य माणसाला तो ऐकताच भुरळ पडते. जे काही घोटाळे उघडकीस आले आहेत ते इतके महाप्रचंड आहेत की उजेडात न आलेले घोटाळ्यांची संख्या किती असेल याची कल्पना न केलेलीच बरी. या प्रकरणाची चौकशी सुरू असताना देखील प्रकरणाशी संबंधित फायली गायब होतात, पुरावेच मिळत नाहीत.
हे कशामुळे होते? म्हणजे तपासताना सुद्धा पाणी कुठेतरी मुरतंय. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी नेत्यांच्या राज्याची प्रमुखपदी नेमणूक केली जाते, पण राज्याच्या राजकारणाची सवय नसलेल्या नेतृत्वात ठसाच उमटणार नाही. अशा वेळेस स्वतःच्या स्वच्छ प्रतिमेचा उपयोग ही राज्यांची प्रगती स्वच्छ करण्यासाठी होत नाही. लादलेले नेतृत्व कामात आपली छाप पाडू शकत नाही. प्रचंड पैसा असलेले खासदार अशी ओळख महाराष्ट्रातील खासदारांची दिल्लीत आहे. नुसतीच मुंबईत एका आयकर आयुक्तास दोन लाखांची लाच घेताना अटक झाली होती. त्यापूर्वी सहाय्यक पोलीस आयुक्तास अशी लाच घेताना पकडले गेले होते. अधिकारी वर्ग एवढा निरघट्ट झाला कसा? कारण स्पष्ट आहे, हे अधिकारी आपला वाटा वर पोहोचवीत असतात. मुंबईच्या I P S अधिकाऱ्यांवर नजर टाकल्यास आपल्याला लक्षात येईल की अनेक अधिकारी कित्येक वर्षापासून मुंबईत ठाण मांडून बसलेले दिसत आहेत. हे कसं शक्य आहे? आज एखादा प्रामाणिक अधिकारी भ्रष्टाचारास विरोध करीत असेल तर त्याला ठार मारण्यापर्यंत मजल जाते. यशवंतराव सोनवणे जळीतकांड प्रकरणावरून लक्षात येईल. अधिकाऱ्यांना मारहाण करणे हे नित्याचेच झाले आहेत. भ्रष्टाचाराच्या आतापर्यंतच्या प्रकरणावर नजर टाकल्यास आरोप सिद्ध झाल्याचे प्रमाण नगण्य आहे. दोन हजार ते दोन हजार नऊ या कालावधीत राज्यात चार हजार पाचशे सहासष्ट भ्रष्टाचारांचे प्रकरणे नोंदवली गेली आहेत. ही फक्त नोंद झालेले प्रकरण आहेत. महाराष्ट्राच्या खालोखाल राजस्थानचा नंबर आहे. विशेष म्हणजे भ्रष्टाचारात अधिकाऱ्यांची संपत्ती जप्त करण्याचे प्रमाण नऊ पॉईंट एक कोटी इतके कमी आहेत, तर ओडिसामधील हे प्रमाण पासष्ट कोटी इतके आहेत. बिहार, कर्नाटक, मध्य प्रदेश आपल्या पुढे आहेत. सरकारची गंगोत्री म्हणून महाराष्ट्राकडे पाहिले जाते, पण महाराष्ट्रातील आबादादा नानांनी सरकारला भ्रष्टाचाराचं कुंगन केलं आहे. राज्यातील अनेक साखर कारखाने, जिल्हा मध्यवर्ती बँक, सुतगिरण्या डबघाईत आल्या आहेत. विना सरकार नाहीत उद्धार या मंत्रांचा खरा अर्थ ह्या पुढाऱ्यांनाच कळेल. एकंदरीत महाराष्ट्राच्या भ्रष्टाचारातील प्रगतीकडे पाहिल्यास महाराष्ट्र खड्ड्यात चाललेला दिसून येईल. बिल्डर लोकांनी मंत्र्यांना, आमदारांना स्वतःच्या खिशात घातले आहेत. त्यामुळे गेल्या वर्षांमध्ये आपल्याला जमिनीचे घोटाळे झालेले दिसून आले आहेत. या भ्रष्टाचारात सत्ताधारी, विरोधी दोन्ही पक्षातील नेत्यांचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वी रामदेव बाबांनी पुण्यातील एका नगरसेवकाकडे हजार कोटीची अवधी संपत्ती असल्याचा आरोप केला होता. आरोपामध्ये तथ्य असेल नसेल, परंतु नगरसेवकाकडे हजार कोटी असतील तर मंत्री आमदारांकडे किती असेल याची कल्पना करावी लागेल. पन्नास वर्षापूर्वी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीस ज्या हुतात्म्यांनी आपले बलिदान दिले त्यांच्या स्वप्नांना आज तिलांजली मिळाली असेल. आपल्या संसाराची राख रांगोळी करून त्यांनी आपले प्राण त्यागले ते फक्त महाराष्ट्रासाठी, परंतु त्यांच्या महाराष्ट्राने आज भ्रष्टाचारांमध्ये आघाडी घेतली आहे. इकडे महाराष्ट्रातील अण्णा हजारे देशाचा भ्रष्टाचाराविरोधात लढाईचे नेतृत्व करत आहेत, तर तिकडे महाराष्ट्राने भ्रष्टाचारात आघाडी घेतली आहे. संयुक्त महाराष्ट्रातील हुतात्म्यांना हे पाहून आज नक्कीच लाज वाटली असेल.